नमस्कार सर्वांना, shreeswamisamarth. स्वामींना त्यांच्या भक्तामधील कोणते गुण आवडत नाही याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिले म्हणजे ढोंगीपणा करणे, दिखावा करणे. दिखावा हा पैशाचा असो, सौंदर्याचा असो, भक्तीचा असो, स्वामींना हा दुर्गुण भक्तामध्ये अजिबात आवडत नाही. कधीही आपल्याकडे असलेल्या पैशाचा दिखावा करू नये. लोकांच्या नजरेमध्ये स्वतःला उच्च दाखवण्यासाठी दिखावा करू नये. या उलट अशा व्यक्तीने कायम नम्र असावे आणि जे काही स्वामीकृपेने मिळालेले आहे त्याबद्दल कृतज्ञ असावे. मी खूप मोठा आहे असा भाव कधीही मनात नसावा. स्वामी भरभरून देतातही, पण वागणूक चुकीची असल्यास काढूनही घेतात. फक्त लोकांना दाखवण्यासाठी स्वामी भक्तीचे ढोंग कधी करू नये. स्वामींनी आपले काम करण्यासाठी आपण त्यांची ढोंगी भक्ती करू नये. मनामध्ये भाव नाही पण लोकांचे बघून माझेही काम स्वामी करतील या आशेने त्यांची भक्ती करू नका, कारण तुम्ही जगाला फसवू शकता पण स्वामींना नाही. सारामृतातही सांगितलेले आहे की उगीच करती दांभिक भक्ती, त्यावरी स्वामी कृपा न करती, सद्भावे जे नमस्कारिती त्यांवरी होती कृपाळू. त्यामुळे फक्त कामापुरता स्वामींची सेवा करावी, पारायणे करावीत आणि काम झाले की स्वामींचा विसर पडतो. अशा भक्तावर स्वामी कसे प्रसन्न होतील? दुसरे आहे गर्व करणे, अहंकार करणे. मी किती मोठा स्वामीभक्त आहे, मी इतक्या माळी जप करतो, मी इतकी पारायणे करतो, मी दानधर्म करतो, या सर्व गोष्टींचा जर खोटा अभिमान बाळगला तर तुमची सेवा शून्य आहे. सर्व स्वामीभक्तांनी हे नेहमी लक्षात ठेवावे की करता आणि करविता हे स्वामी महाराजच असतात. हा भाव मनामध्ये ठेवून नेहमी स्वामीसेवा करावी. आपल्या भक्तीचा कधीही गाजावाजा करू नये. दुसऱ्याला कधीही कमी लेखू नये. त्याला टोचून बोलणे हे कधीही करू नये. गर्वाचे घर नेहमी खाली असते. आपल्यासारखे लाखो भक्त स्वामी घडवतात आणि मोडतातही. स्वामींना त्यांच्या भक्तांनी केलेला गर्व, अहंकार ही गोष्ट अजिबात आवडत नाही. यानंतर अवगुण आहे आळस. स्वामींचा उपदेशच आहे की आळशी माणसाचे तोंड कधीही बघू नये. शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. म्हणजेच कष्ट करा आणि जे मिळेल त्यात समाधानी राहा. सतत परिश्रम करणे हाच धर्म आहे. श्रम करून पोट भरावे ही महाराजांची शिकवण आहे. स्वामीही जो कोणी उद्योगी भक्तिमान त्यांच्याकडे येत असेल त्याला स्वतःकडे ठेवून घेत असत आणि आळशी माणसाला प्रसाद देऊन महाराज लगेच परत जाण्याची आज्ञा देत असत. या जगामध्ये उद्योगी मनुष्य सुखी होतो आणि आळशी माणसाचे नेहमी हालच होतात. जप, पूजन, भजन यात जास्त वेळ घालवणे महाराजांना आवडत नसे. आपले कर्तव्य कर्म करून नेहमी महाराजांची भक्ती करावी हीच त्यांची इच्छा असे. आळस हा माणसाचा शत्रू आहे, त्यामुळे आजचे काम उद्यावर ढकलू नये. जितके शक्य आहे तेवढे तरी काम स्वतःहून करावे. आळस करत राहिलो तर आपली स्वप्ने ही स्वप्नेच राहतील. त्यामुळे स्वामींना आळशी माणसाचा तिटकारा आहे आणि उद्योगी भक्तच त्यांना प्रिय आहे.
पुढची गोष्ट आहे परनिंदा करणे. एखाद्याची निंदा करणे किंवा निंदा ऐकणे हे दोन्हीही महापापच आहेत. सर्वप्रथम तर अशा व्यक्तीने आपल्यामधील दुर्गुण बघावे आणि मग दुसऱ्याकडे बोट दाखवावे. आता जर तुमच्यासमोर एखादी व्यक्ती निंदा करत आहे तर त्याला आपल्याला हे आवडत नाही असे स्पष्टच सांगावे, तिथून निघून जावे किंवा कमीत कमी स्वतः तरी इतरांची निंदा करत बसू नये. आपल्याला इतर व्यक्तींची निंदा करण्याचा, त्याचे अवगुण बोलून दाखवण्याचा कोणताही अधिकार नाही. जर तुमच्या जवळची व्यक्ती असेल तर तुम्हाला त्या व्यक्तीच्या एखाद्या गोष्टी आवडत नसेल तर त्या व्यक्तीला तुम्ही समजवू शकता. इतर लोकांकडे त्याची चर्चा करत बसू नये किंवा स्वामींना तरी अशा व्यक्तीला सद्बुद्धी देण्याची प्रार्थना करावी. हे काही अवगुण आहेत जे स्वामींना त्यांच्या भक्तांमध्ये बिलकुल आवडत नाही. जर हे गुण तुमच्यात असेल तर लवकरात लवकर ते कमी करण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच लोकांच्या तक्रारी असतात की आम्ही इतके वर्षे स्वामीसेवा करूनही आम्हाला प्रचिती आली नाही, तर त्यामागे आपले इतरांबरोबर वागणे, आपले कर्मही जबाबदार असतात. फक्त पारायण काळातच आचरण चांगले ठेवायचे आणि इतर वेळेला कसेही वागायचे याला काहीच अर्थ नाही. त्यामुळे आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आचरण चांगलेच ठेवावे. कोण कसा वागतो याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. आपल्याला स्वामी महत्त्वाचे आहेत, त्यांची कृपा मिळवणे हे महत्त्वाचे आहे. यासाठी आजपासूनच आपण या काही चुका करत असाल तर आपल्या वागणुकीमध्ये बदल करा. जर खऱ्या अर्थाने स्वामींची कृपा प्राप्त करायची असेल तर स्वामींना ज्या गोष्टी आवडत नाहीत त्या तुम्हीही करू नका. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना shreeswamisamarth.